शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा राजा छत्रपती शिवाजी महाराज आणि ज्या युगपुरुषाने या भूमीमधल्या तमाम शोषितांसाठी, वंचितांसाठी, दुर्लक्षितांसाठी शिक्षणाची मुहूर्त मेळ या भूमीमध्ये रोवली, असे क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक राजश्री छत्रपती शाहू महाराज, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि ज्या महामानवाने तुम्हा आम्हा सर्वांना माणूस म्हणून जगण्याचा हक्क मिळवून दिला, असे भारतीय घटनेचे शिल्पकार, विश्ववंदनीय, विश्वभूषण, विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीस सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. या देशाची राष्ट्रमाता माता जिजाऊ, माता अहिल्याबाई होळकर, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले, माता भीमाई आणि तुम्हा आम्हा सर्वांची आई माता रमाई यांना स्मरण करतो. संत कबीर, संत रोहिदास, संत तुकाराम, संत गाडगे महाराज, संत ज्ञानेश्वर यांना स्मरण करून या देशाचे महान कवी, आम्हा सर्वच कलाकारांचे गुरुवर्य लोककवी वामनदादा कर्डक आणि आम्हा सर्वच कलाकारांचे गुरुवर्य कालकथित प्रतापसिंग दादा बोदडे यांना स्मरण करून या ठिकाणी आपणा सर्वांच्या सेवेत कार्यक्रमाला सुरुवात करत आहे एका सुंदर अशा वंदन गीताने. पहिले माझे वंदन सिद्धार्थ गौतमाला, पहिले माझे वंदन सिद्धार्थ गौतमाला, माझ्या बा भीमाला, आई रमाला, युग पुरुषांच्या युग क्रांतीला, भीमनिष्ठावान वामन कबीरा, भीमनिष्ठावान वामन कबीरा. युग पुरुषा हे महामानवा. आ आ आ युग पुरुषा हे महामानवा, युग पुरुषा हे महामानवा, भारत भूनंदना. बुद्धाला धम्माला संघाला भीमाला करू वंदना, बुद्धाला धम्माला संघाला भीमाला करू वंदना, बुद्धाला धम्माला संघाला भीमाला करू वंदना. युग पुरुषा हे महामानवा, युग पुरुषा हे महामानवा, भारत भूनंदना. बुद्धाला धम्माला संघाला भीमाला करू वंदना, बुद्धाला धम्माला संघाला भीमाला करू वंदना, बुद्धाला धम्माला संघाला भीमाला करू वंदना. आ आ आ आ आ दीन अवकळाती संपली, समतेची बाग फुलली, आ गुलामीची बेडी तोडली, प्रेमाची नाती जोडली. झिजला खपला या देशास्तव, झिजला खपला या देशास्तव, सांगुनी त्या यातना. बुद्धाला धम्माला संघाला भीमाला करू वंदना, बुद्धाला धम्माला संघाला भीमाला करू वंदना, बुद्धाला धम्माला संघाला भीमाला करू वंदना. आ आ आ आ.
प्रज्ञाशील आणि करुणा मानवास देई प्रेरणा, अष्टांगिक मार्ग या जना प्रफुल्लित करी जीवना. बुद्ध कबीर फुल्यांचे कर्म, बुद्ध कबीर फुल्यांचे कर्म लाजवी त्या चंदना. बुद्धाला धम्माला संघाला भीमाला करू वंदना, बुद्धाला धम्माला संघाला भीमाला करू वंदना, बुद्धाला धम्माला संघाला भीमाला करू वंदना. आदर्श धम्म पल्लवी राग द्वेष मोह भुलवी, आ विजय आनंदाची थोरवी, हर्षदा उत्कर्ष डोलवी. प्रभाकराची ही गीत गुंफा, प्रभाकराची ही गीत गुंफा वाहतो या सुमना. बुद्धाला धम्माला संघाला भीमाला करू वंदना, बुद्धाला धम्माला संघाला भीमाला करू वंदना, बुद्धाला धम्माला संघाला भीमाला करू वंदना. युग पुरुष आहे महामानवा, युग पुरुष आहे महामानवा, भारत भूनंदना. बुद्धाला धम्माला संघाला भीमाला करू वंदना, बुद्धाला धम्माला संघाला भीमाला करू वंदना, बुद्धाला धम्माला संघाला भीमाला करू वंदना. आ आ आ आ आ।
खरं तर गीत संगीतावरती प्रेम करणारी कोल्हापूरची माणसं आहेत, मला माहिती आहे. माझं गाव पण जवळच आहे, म्हणजे माझं मूळ गाव निपाणी आहे, पण तसंच स्थायिक आम्ही औरंगाबादला झालो. पण इथल्याच मातीचा गंध आम्हाला माहिती आहे, इथली माणसं माहिती आहे. गीत संगीतावरती अतोनात प्रेम करणारी कोल्हापूरकर याचा आम्हाला जाणीव आहे, कारण की बऱ्याच ठिकाणी कार्यक्रम करत असताना. बिलकुल, छत्रपती संभाजीनगर. यानंतर खरं तर एक सुंदर असं गीत, ज्या महामानवाने तळागाळातील शोषित, पीडित, वंचित अशा सर्वच समाज घटकांना भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून त्यांचे न्याय आणि हक्क मिळवून दिले, ते महामानव म्हणजेच तुम्हा आम्हा सर्वांचे बाबासाहेब, भारतीय घटनेचे शिल्पकार, विश्ववंदनीय परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांच्या महतीचं एक सुंदर गीत आपणा सर्वांच्या सेवेत गाण्यासाठी मी ज्या गायिकेला या ठिकाणी आमंत्रित करत आहे, ज्या गायिकेला आपण अनेक टीव्ही चॅनल्सच्या माध्यमातून, अनेक रियालिटी शोजच्या माध्यमातून टीव्हीवरती पाहिलेलं आहे, ऐकलेलं आहे, अशी महाराष्ट्रातील एक ख्यातनाम गायिका, एक सुप्रसिद्ध गायिका, एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे वैभवीजी.